नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्र हो, भारतीय जनता पार्टी एका अस्वस्थतेच्या उंबरठ्यावर उभी आहे. ही अस्वस्थता भारतीय जनता पार्टीतल्या अनेकांना अस्वस्थ करते आहेच, पण मरता क्या न करता म्हणत या व्यवस्थेला चिटकून राहण्यासाठी बाध्य करते आहे. अत्यंत अस्वस्थ करणाऱ्या सोशल मीडियाच्या पोस्टला सुद्धा ते एकमेकांच्या मध्ये फॉरवर्ड करू लागलेले आहेत. माझेही बरेचसे व्हिडिओ त्यांच्या अस्वस्थतेला वाचा फोडणारी असतात, त्यामुळं त्या व्हिडिओना देखील प्रसृत करत तुम्ही बोललाय ते योग्य बोललाय, पण करणार काय असा प्रश्न विचारतायत. करणार काय, करायचं काय हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या समोर आणि कार्यकर्त्यांच्या समोर आवासून उभा आहे. झालंय काय की भारतीय जनता पार्टीची व्यवस्था सतत मिळणाऱ्या यशामुळे इतकी बेफिकीर झाली आहे की आला कोण गेला कोण याच्याविषयी तसूभरही काळजी या व्यवस्थेला नाही आहे. ज्यांनी चिंता करायला हवी ते वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांच्या मध्ये व्यस्त आहेत, तर ज्यांच्याकडे चिंता करण्याची जबाबदारी आहे ते आपल्याच चहापेक्षा किटली गरम असलेल्या PA मुळे त्रस्त आहेत. मंडळी, आरसा दाखवला पाहिजे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जितका मी वेलविशर आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही आहे, जितका मी वेलविशर आहे तितकाच त्यांच्यासाठी आरसा म्हणून काम करावं अशी सुद्धा भाजपच्या लोकांची अपेक्षा आहे. काही सोशल मीडियावरच्या पोस्ट काय फिरतायत त्याच्यामध्ये एकाच फ्रेममध्ये तुम्हाला मी ती दाखवतो बघा. एकाच फ्रेममध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार, छगन भुजबळ, नारायण राणे ही मंडळी दिसत आहेत आणि आरोप असा होतो आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सत्तेच्या बाहेर आहे आणि ज्यांच्यावरती आरोप झाले ते सत्तेमध्ये आहेत. खरं तर ही पोस्ट अर्धवट सत्य आहे, अर्धवट सत्य आहे, कारण राणे मंत्री नाहीत, पटेल मंत्री नाहीत, भुजबळ मंत्री नाहीत, अशोक चव्हाण मंत्री नाहीत की भाजपच्या कोणत्या मोठ्या पदावर यांना बसवलेलं नाहीये. पण या स्वरूपाच्या भावना भाजपचा कार्यकर्ता अगदीच अगतिकतेतून व्यक्त करू लागलाय. त्याचं काय आहे की भाजपचा कार्यकर्ता पदाधिकारी हा त्यांच्या वरिष्ठांच्या पर्यंत पोहोचू शकतो का, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे मी काही वेळेला आत्ता अनुभवलाय, आता तेव्हा सागर, आता वर्षा बंगल्यावर किती लोकांना निर्भयपणे मुक्तपणे प्रवेश मिळतो हाही एक चर्चेचा विषय आहे. किती लोकांना मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मंत्रालयात प्रवेश मिळतो हाही एक चर्चेचा विषय आहे. खरं तर मंत्रालयातला प्रवेश आता तो डीजी प्रवेश केलाय, म्हणजे चेहरा दाखवायचा तरच दार उघडेल, चेहरा नाही दाखवला तर दार उघडणार नाही.
म्हणजे आता चेहरे बघून मंत्रालयाची दारं उघडतील एवढं नक्की. चेहरे बघून याविषयीचा एक स्वतंत्र व्हिडिओ मला करायचा आहे. यातला घोटाळा सांगायचा आहे, यातली गडबड सांगायची आहे, यात कोण कमावून घेतंय सांगायचं आहे आणि या व्यवस्थेला ठेंगा मारून लोक आत कशी जातात हे माझ्या अनुभवासह सांगायचं आहे. म्हणजे या व्यवस्थेला ठेंगा लावण्याचं काम मीच केलंय. हा, म्हणजे कोणाला वाटायला नको, ते आत कसं जाता येतं हे पण मीच केलंय. म्हणजे जर तपासलं तर लक्षात येऊन जाईल काय होतंय ते. पण या डीजी प्रवेशमुळं आधीच मंत्रालय प्रवेशासाठी त्रासलेल्या माणसांना आता तर मंत्रालयात जाणं अवघड होणार आहे. सामान्य माणसाला सुद्धा जाणं अवघड होणार आहे. दलालांना कुणी अडवत नसतं. हे कसं ते मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवेल, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, त्याला वेळ आहे जरा अजून, आपला मुद्दा वेगळा आहे. मंत्रालयातला प्रवेश, सह्याद्रीवरचा प्रवेश, वर्षावरचा प्रवेश, सागरवरचा प्रवेश, भाजप कार्यालयात गेल्यावर प्रवेश मिळतो पण होणारी भेट, हा सगळा चिंतेचा विषय आहे. आणि या चिंतेच्या विषयातून कार्यकर्ता बाहेर पडायला तयार नाही. लातूर भाजपचा अध्यक्ष निवडता आलेला नाही, इतका गृहकलह तिथे बसलेला आहे. संभाजीनगर भाजपचा अध्यक्ष निवडता आलेला नाही, इतका गृहकलह तिथे होऊन बसलेला आहे. नगरमध्ये जर निर्णय नीट झाला नसता तर प्रेस कॉन्फरन्स घेण्याची तयारी काही नेत्यांची होती, हे ते मला स्वतः बोललेले आहेत, पण सुदैवाने त्यांना घ्यावी लागलेली नाही आहे. झालंय असं, मुख्यमंत्री आपल्या गृह, ऊर्जा, सामान्य प्रशासन, मुख्यमंत्री या पदामध्ये व्यस्त आहेत. बावनकुळे जे अध्यक्ष आहेत ते अध्यक्षपद, मंत्रीपद, भेटी गाठी, सुनावण्या यात व्यस्त आहेत. आणि या सगळ्यांच्या मध्ये जोडणारा दुवा म्हणून त्यांचा जो पीए असतो तो अगदीच आपल्या नेत्यांची मर्जी सांभाळण्यात व्यस्त आहे. म्हणजे बावनकुळेंचा एकही सहकारी बावनकुळेंना हक्कानं एखादी गोष्ट सांगू शकत नाही, त्याच्यावर दडपण असतं. मी काय बोलू बाबा, मी काय सांगू बाबा, अशी स्थिती येते. बावनकुळेंनी हे बदल करून घेणं आवश्यक आहे, हे बदल करून घेणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट येते, माणसं खूप दिलीत पण ती काय उपयोगाची हा प्रश्न आहे. कार्यकारी अध्यक्ष म्हणून एक व्यक्ती निवडले गेले डोंबिवलीचे माजी मंत्री राहिलेले, आणि त्यांचा पीए चहापेक्षा किटली गरम. म्हणजे आतापर्यंत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी 100 लोकांनी तरी मला व्यक्तिगतरित्या सांगितलेलं आहे की त्यांचा पटवर्धन नावाचा माणूस कोण आहे मला माहित नाही, मी माझ्याकडे नंबर आहे ते पटवर्धन, तेच पटवर्धन आहेत का मला माहित नाही, पण त्या पटवर्धनाने मला सुद्धा कधी रिप्लाय केलेला नाही. म्हणजे चुकून एक दोन वेळा कॉल केलाच तर मला सुद्धा कधी रिप्लाय केलेला नाही. हे चहापेक्षा किटली गरम हे भाजपच्या कार्यकारी अध्यक्षांचा पीए सुद्धा वातावरणामध्ये अधिक तणाव वाढवतोय आणि ही अस्वस्थता एका खदखदीच्या रूपानं बाहेर पडण्याची जास्त शक्यता आहे. म्हणजे आपलं कोणी ऐकतच नाही. निर्णय पूर्वीही वरीवरच्या पातळीवरूनच व्हायचे, त्याला आक्षेप असायचं कारण नाही आहे.
आताही तसेच होतील, पण निर्णय घेताना बोललं जाणं, विचारात घेतलं जाणं, भावना ऐकून घेणं या गोष्टी आवश्यक होत्या, त्या घडताना दिसत नाहीत. त्यामुळं भाजप एका अस्वस्थ, भाजप कार्यकर्ता, भाजप पक्ष नाही, भाजप पक्षाला काय सध्या बिसो उंगलियां घी में है, म्हणजे हाताची 10 पायाची 10, 20च्या 20 बोटं त्यांची तुपात बुडालेली आहेत, त्यामुळे त्यांची मजा चालू आहे भाजपची. पण भाजपचा अस्वस्थ कार्यकर्ता ज्याला कुठेतरी आपल्या गोष्टी बोलल्यावर काही होईल वाटत होतं, तो मात्र अस्वस्थता आहे एवढं नक्की आहे. ही अस्वस्थता त्यांच्यापर्यंत पोचते का एवढंच पाहणं आपल्या हातात आहे, बाकी आपण करू काय शकतो. नमस्कार.